कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
पडून गेलो तिथे.
फक्त भरत हॉटेलवाला आणि तिघी बापले काय ते तिघी बापले काय.
त्यांचा वाद त्यांनी संध्याकाळी तिन्ही बापलेकांनी येऊन त्यांचे टँकर फोडले, त्यांच्या कोठ्या फोडल्या, त्यांच्या पत्रांची शेड फोडण्याचा प्रयत्न केला.
मी आणतो बेटा, काय त्याच्यावर काळजी करू नको, बरोबर सर्व काही करायचं, सर्व काही करतो ना बाबा, टेन्शन घेऊ नका तुम्ही.
जात आहे नक्की काय घट
बुवा युवराज त्याच्या शेतात होता, युवराज सोपान कोळी आणि शेळगावचे भरत, त्यांचं पूर्ण नाव नाही माहीत आपले,
युवराज कोण? हा,
तिन्ही बापले
भरत हॉटेलवाले तिघी बापले काही सण त्यांना मारलं बा कानसवाडे शहरात.
कश कशावरून वाद होता?
कशावरून बुवा गेला असेल त्याच्या हॉटेल जेवणात फांगाले, याच्यावरून त्यांचा संध्याकाळी वाद वाढेल होता बा.
तुम्ही घटना काय बघितली आज नेमकी?
मा सामने दिले घाव मारले बा.
काय होते गाव?
गाव चापर होता काही एक चाकू होता.
तुमच्या समोर घडलंय सगळं?
हा
मग वाचवायला सोडवायला कोणी आला नाही त्यांना मारताना?
बुवा त्यानं जीव दिला नाही बुवा त्यांना,
किती जणांनी मारला?
तीन जणांना.
बर,
तू बोलतो का?
कारण काही समोर आहे त्याच्यामध्ये की कशामुळे मारला असं काही?
हे वा वादविवादच असेल बुवा त्यांचा, काही जेवणाला जायला होता हॉटेलमध्ये, त्यांनी संध्याकाळी भानगड होईल होती
काही राज
राजकीय वाद होता, काही होता?
त्यांची.
राजकीय काही वाद होता?
नाही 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 तसं काय.
हे काय हे काय करायचे, सरपंच होते का काय?
हा माजी सरपंच होते, उपसरपंच होते माजी, कानसवाडा.
कोणत्या गावचे? बर बर, म्हणजे कारण काही समोर आलं नाही कशामुळे मारला?
हां,
कोणी मारलं त्यांचे नाव माहिती आहे तुम्हाला?
फक्त भरत हॉटेलवाला आणि तिघी बापले काय ते तिघी बापले काय
त्यांचा वाद त्यांनी संध्याकाळी तिन्ही बापलेकांनी येऊन त्यांचे टँकर फोडले, त्यांच्या कोठ्या फोडल्या, त्यांच्या पत्रांची शेड फोडण्याचा प्रयत्न केला. कारण त्याला हे हॉटेलवर एक रोजी झालं होते बा, त्यांनी त्यांचा म्हणजे वादच काही होता नाही तसा बा. त्यांनी बा तिन्ही बापले येऊन यांना धमकावायचे ते.
काही तर कारण असेल ना वादाचं.
तर ते आता आपण काय सांगू,
जेवणावरून असेल मग
तुम्ही प्रत्यक्ष काय बघितली नेमकी घटना?
त्यांनी तिन्ही बापलेकांनी मारलं हे बघितलं. मी शेतात झालो होतो,
क- काय कशाने मारलं?
चापर आणि एक चाकू होता त्यांच्यापाशी, एक दंडा होता, दंडा पण आहे शेतामध्ये वाटतं.
आणला अडीच
कोणी मदतीला आलं नाही वाचवायला काय?
मध्ये तिथे सर्व शेतकरी आले आणि तिथं मी सुद्धा बैलगाडा सोडून पडतो पडून गेलो तिथे.
छानच येऊ द्याला नाही.
त्यांनी त्यांचं मर्डर त्यांनी तीनशे दोन व्हायला पाहिजे, त्यांचं फाशी शिक्षा व्हायला पाहिजे.
त्यांना फाशी व्हायला पाहिजे, ती गेले नाही तर देशमुख सारखा असंच होत राहील परत.
नाही तर आम्ही रस्त्यावर बसतो इथं. हां, इथं रस्त्यावर बसतोय, इथे शिवपिरे चालणार नाही इथून. जे होईन ते बघू आता.
त्यांच्या मग कोणते मंत्री ते बी पाहू पुढे जायचे काय आता.
हां,
को- अं, आपण कोण त्यांचे जे मयत आहेत?
जे चुलत भाऊ.
बापा होता, बापानं आवरलं.
जर लोन हजर होणार नाही तर लोन उचलणार नाही.
अरे नाही करणार, नको नाही हे करणार, आणतो ना मी.
हा, तुमची कारवाई करू शकता तुम्ही डायरेक्ट.
काय म्हणतो, आणतो मी तुम्ही आता थोडीशी शांत, आम्हाला शांत त्यांना आणतो सांगितलं ना मी.
हा हा, मग तुम्ही करू शकताय.
अरे आणली ना ते जळगाव.
जायपुरी जळगाव सोडून जाणार नाही ती.
तिघींले फाशी व्हायला पाहिजे उलट.
जळगाव सोडून जाणार नाही ती. जळगाव सोडून जाणार नाही ती.
त्यांना त्यांना फाशी व्हायला पाहिजे उलट तिघींले बहिणीच्यांले.
मी काय म्हणतो, सर, आपण गुन्हा दाखल करतो, ठीक आहे सर? सर, तुम्ही बघून घ्या सर, बाकी लोक जरा शांतता ठेवा. आपण काय
तर लोन हजर होतील तर लोन आवडून तिथे थांबणार नाही बरं.
अरे नाही सांगितलं ना आता, पण तिथं तिकडे तर घ्यावं लागेल ना पोलिसांना. कारवाई हॉस्पिटल मधनं घेऊन नाही जाते आपण.
बरं, इथून बरं पीएस पीएम रूम रूमला पण टाकणार नाही त्या. पीएम रूमला पण टाकणार नाही ती.
त्यांना आजार उद्या साहेब, त्यांना आजार उद्या ना बस.
पीएम रूमला पण टाकणार नाही ती.
त्यांना ना तुम्हाला सांगितलं सजा चांगल्यापैकी व्हायला पाहिजे, डायरेक्ट मौत व्हायला पाहिजे चालेल ती त्यांची.
पीएम रूमला पण टाकणार नाही, तिथेच राहील.
अरे मी मी काय म्हणतो, आरोपी, मी काय म्हणतो, आरोपी आणायला आमचे लोक गेले, ते रवाना झाले.
मग आणू द्या त्यांना, आम्ही थांबता शांतता लोक काहीच अडचण येऊ देणार नाही आम्ही तुम्हाला बस.
मग आणल्या आणल्यानंतर पीएम रूमला टाकू आपण. पीएम रूमला पण टाकणार नाही ती.
ठीक आहे ना, आरोपी.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.